हाय, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे काय की मिस वर्ल्डची विजेती आहे डॉक्टर मानुषी छिल्लर, हिला शेवटच्या राऊंडमध्ये एक प्रश्न विचारला होता की सर्वात जास्त पगार कुठल्या क्षेत्रातील लोकांना मिळायला पाहिजे. तेव्हा तिचे विनिंग उत्तर होते की सगळ्यात जास्त पगार हा आईलाच मिळायला पाहिजे, कारण आईच्या कामाचे मोल नाही. तिच्या या उत्तरानं स्पर्धा तर तिनं जिंकलीच, पण जगाला एक नवीन विषय चर्चेला दिला. त्यामुळं त्यानंतर फोर्ब्सद्वारे संचलित वेबसाईट सॅलरी डॉट कॉमवर एक रिसर्च सुरू झाला की आई जेवढं काम करते त्या कामांसाठी जर वेगवेगळी माणसं ठेवली तर त्यांना किती पगार द्यावा लागेल. तेव्हा सर्व गोष्टी लक्षात घेता एका आईचा पगार वर्षाला एक लाख पंधरा हजार डॉलर असायला हवा असा निष्कर्ष निघाला. म्हणजे आता तुम्हीच बघा की आपल्या भारतीय पैशांमध्ये त्याचं मोल किती होतं. तर हे काही मी माझ्या मनाचं सांगत नाही आहे, मी असा एक लेख वाचलेला त्यातूनच मी तुम्हाला हे सांगत आहे. सांगायचा उद्देश एवढाच की जेव्हा आपण गृहिणी आपल्या घरातली सगळी कामं करत असतो आणि आपल्याला विचारलं जातं की काय करतेस दिवसभर, घरीच तर असतेस, काय एवढी कामं असतात, तेव्हा आपल्याला किती राग येतो सांगा. कारण ह्या आपल्या घरातल्या कामांना काहीही महत्त्व दिलं जात नाही. म्हणजे इथं मला जॉब करणाऱ्या आणि गृहिणी यांच्यात अजिबात कंपॅरिझन करायचे नाही. खरोखर जॉब करणारे असतात ते त्यांची खरं तर तारेवरचीच कसरत असते, सगळं घरातलं बाहेरचं सगळं बघायची, पण ॲटलिस्ट त्यांना एक रिस्पेक्ट तरी मिळतो आणि त्याबरोबरच स्वतः पैसे कमवण्याचा जो एक आनंद असतो ना तो सुद्धा मिळतो, जो की गृहिणींना मिळत नाही. आणि त्यामुळेच प्रत्येक गृहिणीला मनातून कुठेतरी अशी एक सल वाटत असते की आपण काही कमावत नाही आणि आपल्याला रिस्पेक्ट मिळत नाही. पण खरं तर घराघरात राबणारी, सर्वांची निस्वार्थ सेवा करणारी स्त्री ही खरोखर कुठल्याही क्षेत्रात काम करणाऱ्या, नाव कमावणाऱ्या प्रसिद्ध महिलेपेक्षा कमी नाही. कारण ती सगळ्या घराची बॅकबोन असते. कुणाला काय हवंय नकोय ती बघत असते, कारण तिला माहिती असतं रोज उठून तीच कामं करायची आहेत, तीच भांडी घासायची आहेत, तेच कपडे, तेच केर काढणं, सगळं काही तेच तेच असणार आहे. तरीसुद्धा नव्या जोमानं सगळं रोज उत्साहानं करणारी ही सखी असते. आणि अजूनही भारतातील लाखो स्त्रियांचं हेच जीवन आहे आणि ते सगळं ते आनंदाने करतसुद्धा असतात आणि त्या बदल्यात आपल्याला काही मिळावं अशी कुणाची अपेक्षासुद्धा नसते. फक्त असते अपेक्षा एवढीच की सगळ्यांनी आपल्याला रिस्पेक्ट द्यावं, प्रेमाने बोलावं. मी सुद्धा तुमच्यासारखीच एक सामान्य गृहिणी आणि त्यामुळंच माझ्या ह्या घराघरातल्या मैत्रिणींशी खूप कनेक्ट होते. मैत्रिणींनो, आपल्याला स्वतःलाच आधी स्वतःची व्हॅल्यू करायला शिकलं पाहिजे, तरच इतर जण आपल्याला सुद्धा रिस्पेक्ट देतील आणि त्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये सुद्धा काही चेंजेस करावे लागतील. घरी राहून सुद्धा आपण खूप काही करू शकतो. म्हणजे वेगवेगळे व्यवसाय असतात जे आपण घरी राहून करू शकतो किंवा काही ऑनलाईन सुद्धा जॉब असतात जे आपण आपलं घर वगैरे सगळं सांभाळून सुद्धा करू शकतो. आणि समजा हे जरी सगळं काही नाही केलं ना तरी सुद्धा स्वतःला कमी लेखायची काहीही गरज नाही आहे. कारण बघा, स्वनियोजन करून घराची मॅनेजमेंट सांभाळणारी न शिकलेली आपली आजी, आई या सुद्धा जगातील सगळ्यात हुशार बायकाच आहेत. पण आजकालच्या या जगाप्रमाणे आपल्याला चालायचं असेल तर थोडेफार चेंजेस आपल्याला स्वतःमध्ये सुद्धा करायला लागतील. थोडंफार आपल्याला ॲडव्हान्स बनावं लागेल, आपल्याला काही गोष्टी ह्या शिकाव्या लागतील. आणि आता तर आपल्या हातातच सगळ्या माहितीचं भांडार आहे. म्हणजे आपला जो मोबाईल आहे त्याचा उपयोग आपण काहीतरी नवीन शिकण्यासाठी, म्हणजे यूट्यूबवरती तर असंख्य अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शिकायच्या असतील, शिकून घ्यायच्या राहून गेल्या असतील, अशा गोष्टी शिकायला पाहिजेत. मला नेहमी स्वतःला अपडेटेड ठेवायला आवडतं, म्हणजे मला नेहमी नवीन नवीन काहीतरी शिकायला आवडतं, कारण मला माहिती आहे की कुठलंही घेतलेलं शिक्षण आहे हे कधीच वाया जात नाही. म्हणजे आता यूट्यूबचंच बघा की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपडेटेड राहावं लागतं, नवीन काय येतं आहे ते बघावं लागतं, त्यानुसार आपल्यामध्ये काही चेंजेस करावे लागतात. आणि हे सगळं मी घर सांभाळता सांभाळता करत आहे, कारण जेव्हा आपल्याला काहीतरी करण्याची मनातून अशी उर्मी असते ना, तेव्हाच आपण त्यासाठी वेळ काढतो. त्यामुळं स्वतःला कमी समजू नका, काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. कारण तसं बघायला गेलं तर आपल्याला त्या मानाने भरपूर वेळ मिळतो, तर त्या वेळेचा आपण सदुपयोग करायला शिकलं पाहिजे. कारण बघा, आयुष्य म्हटलं की कष्ट आले, त्रास आला, घरातील सगळी कामं आली, पण हे सगळं नेहमीचंच आहे आणि हे सगळं असंच चालू राहणार आहे. त्यामुळं मला आयुष्यात हे करायचं होतं, ते करायचं राहून गेलं, मला हे नाही मिळत आहे, तर असं स्वतःच स्वतःला त्रास करून घेण्यात काही अर्थ नाही, कारण याच्यातून काहीही निष्पन्न होणार नसतं. किंवा दुसऱ्यांच्या आयुष्याकडे बघून त्यांच्याशी आपली तुलना करून आपल्या आयुष्यामध्ये काहीच फरक पडणार नसतो. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करायला पाहिजेत. माझीच एक मैत्रीण जी की सामान्य गृहिणी होती, ती आता एक मोठी उद्योजिका झालेली आहे. कधीतरी मी तुमच्याशी तिची भेट घडवून आणेन. त्यामुळंच दुसऱ्यांच्याकडे बघून आपण नेहमी काही ना काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि त्यातूनच आपल्याला काहीतरी नवीन सुचत जातं. आता कोणाला वाटेल की एवढं सगळं सांगत आहे आणि घरातीलच तर कामं करत आहे, पण घर ही माझी पहिली प्रायोरिटी आहे आणि मी स्वतःच ते स्वीकारलेलं आहे. आणि जेव्हा आपण गोष्टी आनंदाने स्वीकारतो ना, तेव्हाच सगळ्या गोष्टी या सोप्या होत जातात. चला तर आता बोलता बोलता आपण मिसळपावची रेसिपी बघूयात. तर रोज रोज तर डाएट फूड नाही खाणं होत, तर कधी कधी असं चमचमीत पदार्थ पण होतात महिना दोन महिन्यातून. आणि खरं सांगायचं तर नवीन नवीन रेसिपी ट्राय करणं ही सुद्धा एक थेरपीच आहे. हे नवीन नवीन गोष्टी आपण ना सतत शिकत राहायला पाहिजेत. तर मागे मी एकदा ना खूप छान असा लेख वाचलेला आणि मला स्वतःलाच तो वाचून एवढं फ्रेश वाटलेलं ना, म्हणून मी तुमच्याशी सुद्धा हा शेअर करत आहे. कोणी लिहिलेलं काय माहिती, आपल्यापैकीच कोणीतरी एखाद्या मैत्रिणीनं लिहिलेलं, पण खाली नाव नव्हतं. परिस्थिती बदलणार नसेल तर आपण बदलायला हवं. मी हे स्वीकारलंय खूप अंतरंगातून आणि आनंदानं. माझा रोजचा दिवस म्हणजे नवी सुरुवात असते, खूप ऊर्जा आणि उर्मेने भरलेला. सकाळी सात वाजता जरी कोणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेने बोलू शकते आणि दहा वाजता जरी भेटलं तरीसुद्धा. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असू देत, दुसरा दिवस हा नवाच असतो. काहीच नाही लागत हो हे सगळं करायला. रोज नवा जन्म मिळाल्यासारखं उठा, छानशा आपल्या छोट्याशा टेरेसवरून डोकावून थंड हवा घ्या, आपणच प्रेमानं लावलेल्या झाडांवरून हात फिरवा, इतकं भारी वाटतं. रोज मस्त तयार व्हा, आलटून पालटून स्वतःवर वेगवेगळे प्रयोग करत राहा. कधी हे कानातले, कधी ते कानातले, कधी ड्रेस, कधी साडी, कधी केस मोकळे सोडलेले, कधी बांधलेले, कधी ही टिकली तर कधी ती, सगळं ट्राय करत राहा. नवं नवं नवं, रोज नवं, रोज आपण स्वतःला नवीन दिसलो पाहिजे. तर असा छान लेख लिहिलेला होता तो. तर आता आपण बनवतोय मिसळपाव. तर मिसळपावमध्ये बघा किती वेगवेगळे सगळे प्रकार टाकून मिसळ असते तरीसुद्धा ती छान लागते की नाही.
तसंच आपल्या आयुष्याचं सुद्धा असायला हवं. आयुष्यामध्ये सगळे रंग असायला हवेत. प्रत्येक स्त्रीचं तिच्या घरावर ना खूप प्रेम असतं. म्हणजे आपण गृहिणींना रोजच्या आयुष्यात सुद्धा बघा, एखाद्या वेळेला डबा बनवला नाही किंवा एखादी भाजी चुकून तिखट झाली, अळणी झाली तरी आपल्याला स्वतःलाच आपण दोष देत बसतो. आणि ही सगळी कामं चालू असताना डोक्यामध्ये किती वेगवेगळे विचार चालू असतात आणि स्वतःशीच किती बोलत असतो आपण. तुमचंसुद्धा असंच होतं काय? मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या एका मैत्रिणीने सांगितलेलं की मधून मधून रेसिपीजसुद्धा दाखवत जा, तर म्हणून मी आज ही मिसळपावची रेसिपी दाखवत आहे. तर फार काही अवघड नाही आहे. हे सगळं जे तुम्ही वाटणासाठी लागणारं साहित्य बघितलं होतं त्याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि मटकी ही मीठ आणि हळद टाकून उकडून घ्यायची आहे, म्हणजे एक शिट्टी काढून घ्यायची आणि फोडणीला सगळे मसाले आणि कढीपत्ता वगैरे टाकून इथं मी फक्त आमचं जे घाटी कांदा लसूण मसाला असतो तो टाकलेला आहे. आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही प्लेन तिखट पावडर आणि गरम मसालावरून टाकू शकता. आणि ही अशी चांगली झणझणीत फोडणी करून घ्यायची आणि जी आपण मटकी उकडून घेतलेली आहे त्याच्यामध्ये टाकून छान अशी उकळून घ्यायची. फार काही अवघड नाही आहे आणि ही सातारा किंवा कोल्हापूरच्या पद्धतीनं केलेली आहे. खूप टेस्टी लागते आणि खायला देताना त्याच्यावरती मग बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि फरसाण घालून द्यायचं. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते मिसळ बनवण्याची, तर मी एकदम सोप्या पद्धतीनं अशी बनवते. आणि आपण ना थोडंसं स्मार्ट वर्क करायला पाहिजे, म्हणजे आपली कामं सोपी करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला लागणार असतील तर त्या वस्तू आपण नेहमी घ्यायच्या. जसं की हे मी कांदा बारीक करण्यासाठी जो चॉपर वापरला ना, खरंच एकदम पाच मिनिटामध्ये एकदम बारीक असा कांदा चिरून होतो आणि आपला खूप सारा वेळसुद्धा वाचतो, कारण आपण टाईम मॅनेजमेंट करायला सुद्धा शिकायला पाहिजे, तरच आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.